मंडळी, जय जवान जय किसान. आपण नेहमी शिव डेरी फार्म, आंबवडे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा, प्रसिद्ध गायींचे व्यापारी आहेत विकास साळुंखे आपल्या बरोबर आहेत आणि त्यांचे आपण नेहमी व्हिडिओ घेऊन येत असतो. बघा, आज सोशल मीडिया आली, बाजारात सुद्धा व्हिडिओ बनवत व्यापार होतोय. तसंच बाजारापेक्षाही एक वेगळी दिशा देणारे व्यापारी आहेत विकास साळुंखे आणि घरून त्यांच्या मोठ्या प्रमाणावरती गायींची विक्री होत असते, ऑनलाईन गायींची विक्री होत असते. बँगलोर म्हणा, पंजाब म्हणा, अनेक ठिकाणाहून गायी आणत असतात. आज त्यांच्याकडे जबरदस्त क्वालिटीचा लॉट उतरलेला आहे बँगलोरच्या गायींचा. संपूर्ण व्हिडिओ आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आता दादा नमस्ते.
नमस्ते दादा.
आज किती गायी आहेत किंवा काय सांगचाल?
आज आपल्याकडे बघण्यासाठी एक 14 ते 15 गाय आहेत त्या. म्हणजे एक एक जणाला गाय विकल्या त्या मागच्या आठवड्यात, त्या पण सेट करून देतोय आपण.
हा.
आणि फ्रेश स्टॉक म्हणायला गेलं तर 8 ते 10 गाय आहेत.
आता विक्रीसाठी तर सध्याला गायी आहेत किंवा नाही?
आता विक्रीसाठी पण गाय आहेत, एक दोन तीन गाय आहेत त्या.
हा.
पण नवीन जो स्टॉक येणार ना त्या सगळ्या बॅलन्स घ्यायचा.
हा.
आपलं तुम्हाला माहिती असेल, होलसेल व्यापारी आहे मी.
हा.
आलं की गेले, आलं की गेलं, असा विषय आहे.
नक्कीच. तर आपण गाई जबरदस्त अशा क्वालिटीच्या मोठ्या मापाची एक गाय आहे. मित्रांनो, शॉर्ट व्हिडिओ पण टाकणार आहे, परंतु तुम्हाला उत्सुकता लागेल, गाय पहिल्यांदा दाखवू का शेवट दाखवू ही तुम्हाला व्हिडिओ मध्ये.
तशी एक नाही, चार गाय आहेत ऍक्च्युली.
हा हा, मोठ्या माप.
आपण एकच बघितलं, आतमध्ये दोन तीन आहेत.
ठीक आहे. मित्रांनो, जास्ती न बोलता आज गणपती बसलाय, सणासुदीची धांदल आहे, तुम्हाला व्हिडिओ बघायला वेळ नाही, परंतु आपण डायरेक्ट जाऊन गायी बघायला सुरुवात करूया. चला, दोन गोटे, तिकडे पण गायी आहेत आपल्याला आणि ह्या गोट्यात पण गायी साधारणतः आपल्याला 15 ते 20 गायी या ठिकाणी बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. मित्रांनो बघा, मोठ्या मापाच्या गायी बाजारात जिथं बघायला भेटत नाही, बाजारात जातो तो गाळसाळत जात असतो आणि मोठ्या मापाच्या किंवा जबरदस्त क्वालिटीच्या गायी बघायच्या असतील तर विकास साळुंखे यांच्या गोट्यावरती बघायला मिळतात. आल्यानंतर न पहिल्यांदाच बघताल तुम्ही हत्तीच्या मापासारखी गाय आहे जबरदस्त.
हे बघ, या अमोल दादा, तुम्ही पण या.
आता तुम्ही बघा, या साईडला मी जर उभं राहिलो तर मी दिसायला बंद होतोय. म्हणजे साधारणतः माझी हाईट 5.5 फुटाच्या वरती आहे, गायची पण 5.5 फूट हाईट चौकाला आहे. म्हणजे जबरदस्त आणि वासरू इतकं खतरनाक आहे, व्हिडिओ मध्ये बसणार नाही. माझी मगाशी मी एक तुम्हाला व्हिडिओ शॉर्ट टाकतो की माझ्या टाटा टिगोर गाडी तिच्या पुढे गाई उभी राहिली तर गाडीच दिसली नाही, एवढी जबरदस्त गाडी.
आता ही दुसरी पण बघूया आपण. या पाठीमागं अमोल दादा असंच.
या बघू शकताय. त्याचबरोबर
या.
बघा, ही पण एकदम जबरदस्त असं माप आहे गाईला, फक्त तिला फुल ताकद आहे, हिला थोडीशी ताकद कमी. बघू शकताय गाईच्या मागून मी तुम्हाला माझं थोडस डोकं दिसेल, एवढी जबरदस्त गाय आहे. आपण विकास दादांच्याकडून जाणून घेणार आहोत सर्व गायींच्या बद्दल. विकास दादा नमस्ते, आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे.
नमस्ते अमोल दादा, आपलं पण सर स्वागत आहे.
आणि सर्वात महत्वाचं की हत्तीपासूनच सुरुवात करूया. जबरदस्त अशी गाय व्हिडिओमध्ये बघायला गेलं तर कॅमेऱ्यामध्ये पूर्ण बसना झालेले. काय सांगचाल गायीविषयी किंवा संपूर्ण माहिती?
आता गाई संपूर्ण माहिती तर गाई स्वतः एबीएसच्या सिमेंटच्या आहे. तुम्हाला ही जी पेडिग्री देतो मी, आता हो का, ही जी गाई स्वतः प्रेग्नंट आहे ना, ही म्हणजे गायला जी सिमेंट लावलंय ती 50 356चं सिमेंट आहे, कन्व्हेन्शनल डेन्मार्कचं सॅकचं. आता ह्या गायचं रेकॉर्ड बघायला गेलं तर 40 लिटरचा रेकॉर्ड आहे सेकंड टाइमचा, थर्ड टाइमला खाली होती गाय. तर किंमत बघायला गेलं तरी 1.50 ते 1.70च्या मधल्या अप्रॉक्स किंमत आहे त्यांच्या, जास्ती बी नाही. म्हणजे आपल्याला आली आपण दिली, आम्हाला आपला एकच फंड आहे, मला आली की मी दिली. आता
किती किंमत म्हटला?
1,50,000 ते 1,70,000च्या बीचचा व्यापार आहे ह्यांचा.
ठीक आहे.
हा,
साधारणतः 1,60,000च्या आसपासची गाई.
म्हणजे इन शॉर्ट बघू शकता. आता कसं होतं, ह्या लॉटमध्ये काय दिलेत मी ह्याच्या विकल्यात ना काय, ह्या ज्या लॉटमध्ये विकलेल्या काय आहेत त्या ऍव्हरेज किंमत त्यांची तेवढी राहते.
हा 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 हा. आणि दूध?
दूध 40 लिटर आणि गॅरंटी म्हणा गेला तर ओपन ठोकूनच देतो हिच्यावर डायरेक्ट.
दूध 40 लिटर. हा, नक्कीच. आणि बघितलं आपण आता शॉर्ट व्हिडिओ काढली तो पण मी व्हिडिओच्या माध्यमातून.
हा हा,
म्हणजे आता वेट किती असेल या गाईचं साधारण?
ही सरासरी 850च्या किलोच्या पुढे येईल.
850.
हा, 850 किलोच्या आरामशीर पुढे येईल, म्हणजे नियर अबाउट टनाच्या आजूबाजू आहे.
हा, नक्कीच. आणि आता आपण करंट सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून दाखवू कसा आहे गायला.
हा, करंट तर काय बोलायचं ना, माणसाला उचलून घेऊन जाईल त्या क्वालिटीचे आहे. आता राहिला आम्हाला आता ही काय मोठे झाड आहे, हाडाना पिंडानं मजबूत आहे. आता ह्याच्यापेक्षा हलकी असणार का ह्याच्यापेक्षा जास्त दुधाची आहे.
नक्कीच मित्रांनो, ही गाई बघू शकताय. आणि त्याचबरोबर कसं आहे, नुसतं मोठं असलं म्हणजे सुद्धा दूध दिलं असं नाही, त्याचबरोबर त्याच्या तोडीचं सुद्धा एक जबरदस्त असं माप आहे.
ही बरोबर.
ती पण गाय तुम्ही बघू शकताय, बरोबर त्याच्यात तेवढ्या तोडीची गाय. काय सांगचाल दादा?
आता ही सारडा डेअरीची गाय आहे.
हा.
सारडा डेरी ही म्हणजे इंडियातली बेस्ट डेरी आहे. त्यांचा रेकॉर्ड विकॉर्ड आता ज्यांना ज्यांना माहिती आहे त्यांना माहिती आहे. आता ही स्वतः WWSच्या स्ट्राईक सिमेंटची आहे स्वतः, आणि हिला परत भरला आहे तो WWSचा रिव्हर्टिंग बुल.
हम्म. हम्म.
हे जो रेकॉर्ड मागच्या येतं बघायला गेलं तर ऑलमोस्ट 40-44 लिटर गायनं दूध प्यायला दुसऱ्या वेताला. आता गाय तिसऱ्या वेताला खाली होती. टॉप कंडिशन क्वालिटी जर सांभाळणार चांगला असेल तर कदाचित आपण जे सांगतो त्यापेक्षा जास्त दूध काढेल, पण अगदीच एकदम कमी सांभाळली किंवा व्यवस्थित तिथले येत असलं तर 35 लिटर दूध कुठंच जात नाही. म्हणजे कमीत कमी अगदी 35 लिटर कमीत कमी दूध ही बेसिक रेंज आहे.
आणि किती दर की शेतकऱ्यांसाठी?
आता यांचं कसं राहतं, ही गाय आहे चॉईस अमोल.
हा
आता ही गाय रेकॉर्ड आली, पॅटेगरी झाली, चॉईस सगळ्यांचा दर कसा आहे 1.5 लाख ते 2 लाखापर्यंत राहतो, डिपेंड ऑन गायची कंडिशन कशी राहते ती.
हा
आता जर दर बघायला गेलं तर 90,000 रुपये माझ्याकडे गाय मी 40 लिटर दुधाची गाय दिली आहे. म्हणजे आपण कसं म्हणतो की 1.5 लाखाच्या पुढे कोणत्या गायचा दर चालवतो, ज्याला ब्रीड आहे, पॅटेगरी आहे, क्वालिटी आहे, स्ट्रक्चर आहे, बॉडी स्कोर आहे सगळ्या.
बरोबर
आणि दुधाचं बघायला गेलं तर मी 85,000 रुपये गाय विकली काल परवा, दात शिल्लक, ती पण 28 लिटर दूध देते, मग 85 येते कुठं?
बरोबर की.
गायचा ब्रीड, गायची क्वालिटी, त्याच्यावरती गायचा दर ठरवलेला असतो दराचा म्हणा गेलं तर
नक्की. मग ज्याला ब्रीडिंग वरती काम करायचे ते अशा पद्धतीने गाय घेऊ शकतो.
100%. हा, ही ब्रीडिंग वाल्यांसाठीच काम आहे, ज्यांना दूध काढायचे त्यांना या तुम्हाला दाखवतो. आता ही पण गाय हो का, ही गाय स्वतः स्ट्रायकर सिमेंट, हिला पण WW reverting pregnant आहे, कन्व्हेन्शनल प्रेग्नंट आहे.
हा,
दाताला 6 दात, पहिल्या त्याला 34 लिटर दूध दिली गाय आहे.
दुसऱ्यांदा खाली होणार.
हिचं काय रेट म्हटला?
हिचा रेट आपण सांगतो सरासरी 1,30,000 ते 1,50,000च्या मध्ये 200 टक्का देतोच हिला आपण, देतोच, म्हणजे नो एक्सक्यूज. आता राहिला हो का, ही पण काही 40 लिटर दूध देते. हिची ऑर्डर क्वालिटी वगैरे बघा हो. म्हणजे जबरदस्त. गायच्या स्किनवर हात ठेवला तर असं वाटतं की रेशमचं कापड आहे, बेस्ट क्वालिटी. तर आता ही काय आपण विकली किती रुपयाला? 90,000 रुपयाला.
किती किती वेळ होताची?
गाय तिसऱ्यांदा तिसऱ्यांदा म्हणून चौथ्यांदा खाली होणार आहे गाय. पण गायचं पीक बघायला तर 40 लिटरचं पीक आहे, पण 90,000 रुपयाला विकली आपण, का तर आपल्याला आली होती, आपण दिली. म्हणजे असे बी गाय आहेत, नुसत्या दुधावरती ठरत नाही मॅटर, लक्षात आलं का? जर आपण जर दुधाचं कॅल्क्युलेशन करायला गेलं तर आज 2 लाख रुपये किंमत आहे. आपण किती घेतली? 90,000. गायीचं स्ट्रक्चर, गायीची बॉडी क्वालिटी, गायीचा कंडिशन वरती गायचा रेट ठरला जातो. आणि रेटचा राहिला तर रेट आपल्याला कोण बीटच करू शकत नाही. रेटला मला तरी स्वतःला बीट नाही करू शकत, कारण की ज्या कंडिशनची गाय देतोय मी त्याला बीटच नाही करायचं. आता हो का, ही गाय आणि प्रत्येक गाय सिमेंट कॅटेगरी आहे हे आता असणार आहे आपल्याकडे, जिथं माहित नाही त्याला आपण सांगतो नाही माहित. आता ही जी गाय आहे ना, ही थर्ड टाइमला डिलिव्हरी झाली. ही ST genetics delta मायका सिमेंटची गाय आहे स्वतः. आणि ह्याला डब्ल्यूडब्ल्यूचा कॅस्पर बुल, कॅस्पर बुलनं कन्व्हेन्शनल प्रेग्नंट होती, खाली डिलिव्हरी झाली गाय. त्याला कॅस्परचा खाली कोंड आहे. आता आता आज प्रेझेंट कंडिशन हिचा पाचवा दिवस आहे बरोबर आजचा डिलिव्हरी झाला. डॉट मोजून 32 लिटर दूध आहे, एकही किलो गोळी दुधाची नाही अजून सुद्धा. फक्त ट्रान्झॅक्शन आणि डेरी प्रोटीन वरती गाय. आज मला सांगा गाय आम्हाला दादा खाऊन पिऊन ओके. माणसाला मी हेच सांगतो की तुम्ही गाय सांभाळताना व्यवस्थित सांभाळा, दूध ऑटोमॅटिक देते, फक्त गाय चांगली पाहिजे. दूध ऑटोमॅटिक येतं, फक्त मॅनेजमेंट बेस्ट पाहिजे.
मॅनेजमेंट चांगलं पाहिजे.
आता याला काय येतं, आपण ओव्हर फिडिंग करत नाही किंवा दूध वाढते म्हणून जास्त खायला देत नाही. जिथलं इथं सगळं ओके. आता ह्याच्यात काय आहे, मका आहे, ऊस आहे, मुरघास आहे, सगळं मिक्सिंग मध्ये देतोय, बॅलन्स फीड करतोय. तर काय होतं, आता हे असे टाईपचे गाई जर 15-20 दिवस जर सांभाळ ना ट्रान्झॅक्शन डेरी प्रोटीनवरती, हीच गाय भविष्यात जाऊन 40-45 लिटर दूध देणार. आता ही गाय मी ओपन सांगतो, ही गाय 1,55,000 रुपये विकली 40 लिटर दूध काढून. म्हणायचं नाही दिती बिती काय, दोन टाइम लाईव्ह बघायचं, 1.55. ST genetics delta मायका सिमेंटची ओरिजिनल म्हणजे तेवढ्या देतीच.
आता आपण लाईव्ह मिल्किंग केलं तर एवढी दूध देणार काय?
आता 32 लिटर चालू आहे ऑलरेडी आज प्रेझेंट कंडिशनला.
तिसऱ्या चौथ्या दिवशी.
चौथ्या दिवशी मी ह्याला पिकोरे असं म्हणलं ना, तर आता काय होतं, आपण जर ओव्हर फिडिंग केलं ना तर गाय निगेटिव्ह एनर्जी मध्ये जाते. काही निगेटिव्ह एनर्जी मध्ये गेले की आपण ज्या हेतूसाठी गाय घेतली तो हेतू साध्य होत नाही आपला. त्यामुळे गायला एक 10-15 दिवस ओव्हर फिडिंग नाही झाली पाहिजे, बेसिक रेंजने गाय चालल्या पाहिजे. 15-20 दिवसानंतर गायचा परफॉर्मन्स रिझल्ट टॉप नॉच, जबरदस्त क्वालिटी. आता ही पण गाय डिलिव्हरी झाली बघा, आजचा हिचा दुसरा दिवस आहे. दुसरा गाय कोण म्हणला आम्हाला दादा डिलिव्हरी झाली ही, म्हणजे रखरखाव बघा, कंडिशन कशी आहे गायांचं, बॉडी स्ट्रक्चर वगैरे तिथलं येतं, खाऊन पिऊन सगळ्या सेट गाय. असे जर गाय असली तर माणसाला अपेक्षेपेक्षा जास्त दूध देणार गाय. आता सरासरी गायचं रेकॉर्ड एक 35 एक लिटरचं आहे. आता दुसरा दिवस चालू आहे मला दादा, लय काय अतिशयोक्ती नाही, पण गायला आता 20 लिटर दूध चालू आहे. नो, मी काय सांगतो, माझी बेसिक थिअरी काय आहे, मी 15 दिवस गोळी पेन नावाचा प्रकार वापरत नाही कोणती दुधाची.
दुधाची गोळी पण वापरत नाही. 15 दिवसानंतर हळूहळू वाढवत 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 आपण त्यांच्या पीकवर गेलो पाहिजे. म्हणजे कसं, आपण आता समजा आपल्या घरात लेडीज असेल, डिलिव्हरी झाली तर आपण त्यांना जाड आणत देत नाही, का तर ती पचत नाही आपल्याला. मग तसंच असतं गायांचं सेम सायकोलॉजी, हळूहळू गाय जेवढी दुधाला जाईल ना तेवढा बेस्ट आणि बेस्ट रिझल्ट येतो. फक्त दोन गोष्टी महत्वाच्या आहेत, गायची वार पडले पाहिजे आणि गाई आजार नाही पडले पाहिजे. एवढ्या दोन गोष्टी तुम्ही सांभाळा, 200% तुम्हाला दूध देणार आहे, 200% म्हणतोय मी. फक्त गाय त्या क्वालिटीची पाहिजे ही 100%. आता ह्या ह्या येत असणाऱ्या गोट्याच्या गाय आहेत. आता सगळ्या रेकॉर्डच्या गाय आहेत, सगळ्या सिमेंटच्या गाय आहेत, त्या ब्रीड आहे, पॅडिग्री, क्वालिटी, काय विषय नाही. आता ज्याला डाऊट असेल त्यांना लाईव्ह बघायचं दूध, मग माझं खरं आहे. आता पुढच्या किती दूध देते आपण कसं सांगणार, पुढचं कसं सांभाळणार. आता आम्हाला आता ही आमची घरची गाय आहे, एक गाय गाय 13 वेताची गाय ही, 13-14 वेताची.
हा.
कोण म्हणाल गायला, म्हणजे जी सांभाळतो का नाही, जशी माणूस गाय ठेवल तशी गाय राहते. आता 13-14 वेताची गायची कंडिशन बिंडिशन बघा, बेस्ट क्वालिटी. आता काय आपण लागलेलं आहे, म्हणजे गायचा जर रखरखाव चांगला असेल ना तर माणसाला 100% रिझल्ट येणार. जर रखरखाव चुकला तर थोड्या गोष्टी उन्नीस वीस होत राहतात.
नक्कीच आपण आता पलीकडच्या गोट्यात बी जाऊ.
दाखवूया तिकडे पण.
तिकडं असं काय नाही का तिकडं ब्रँड गाय असतात किंवा काय असं <laughs> त्या
तिकडे बी ब्रँड, तिकडे बी ब्रँड, म्हणजे बिना ब्रँडची गाईच आपल्याकडे नसते, हेच बी नाही ते कशासाठी आणायचे. आज लोकांना आपण गॅरंटीच्या भरोसा गाय देतो, कोणाला दूध कमी आलं काय आलं तर ती परत आम्हाला निस्तार लागते. एवढं सोपं नाही आम्हाला. एखादी गोष्ट जर आपण बोलतोय, आपण आपल्या तोंडातून बोलतोय तर त्या गोष्टीला तितकंच तितकंच आपण तत्पर राहणं गरजेचं असतं.
नक्की तुम्ही मोबाईलवर बोलताय, लाखो लोक बघत असतात.
लाखो लोक बघत असतात. आज जर मी एखादी गोष्ट सांगितलं की 35 लिटर दूध देतो तर दम ठेवायचा काढून द्यायचा, आता बोलायचं नाही. आज मला वाटतं की 35 लिटर दूध दिलं नाही तर माझा तोटा सहन करायला मी तयार आहे. आज एखादी गोष्ट मी ब्रीफ प्रॅक्टिकली सांगतोय, मी एखादी गोष्ट बोललोय तर तिला 100 आणि 100 तशा तशा जागलोय. कितीतरी गाय बदलून दिल्यात.
जागलंच पाहिजे शेतकऱ्याला.
हा
तुम्ही पण शेतकरी घरातलं एक जागलंच पाहिजे.
बघा अमोल दादा, गायांची क्वालिटी बघायला गेलं ना तर गायचं उभं राहायचं स्ट्रक्चर बिक्चर बॉडी बेस्ट क्वालिटी एकदम, म्हणजे प्रॉपर सिलेक्शन. आणि राहिला रेटचा विषय तर रेट ज्या मी रेटला दिलेत ना गाया त्या रेटला बीटच नाही करायचं, कुणीच नाही बीट करायचं.
सॉरी, बघू शकताय मित्रांनो, पलीकडे अजून एक गोटा आहे, त्या गोट्यामध्ये पण जाऊ शकतोय आपण आणि त्या ठिकाणी जाऊन बघूया. हे काय पाणी पाजते मग शेतकऱ्याच्या घरात शिकवायला लागत नाही, ऑटोमॅटिक शिकतात.
आमचं बारकं बी गाया गेला इथे.
मित्रांनो बघा, आपण या ठिकाणी गायी बघितल्या, परंतु अजून जबरदस्त क्वालिटी आपल्याला बघायची. मी पण गोट्यात चाललेलो आहे आणि आपल्याला बघायला मिळेल. बघू शकताय, जबरदस्त बघावं आणि बघतच राहावं अशा गायी.